ब्युरो व्हिरीटास प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अंधेरी व सेवा सहयोग फाउंडेशन ठाणे यांच्यामार्फत गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप Kharepatan High School येथे नुकतेच करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ब्युरो व्हेरीटास प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि सेवा सहयोग फाउंडेशन ठाणेच्या माननीय श्रीमती शांता पुजारी मॅडम, माननीय श्रीयुत मिलिंद पाटील सर, प्रशालेचे माजी विद्यार्थी श्री पुरुषोत्तम देवधर, माननीय श्रीयुत विशाल देसाई सर उपस्थित होते. प्रशालेच्या वतीने त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, संचालक श्री विजय देसाई, मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून शैक्षणिक साहित्य वाटपाचा उद्देश सांगितला. आपण शिक्षण घेऊन मोठे व्हा, परंतु आपल्या उत्पन्नातील काही वाटा शाळेसाठी व समाजासाठी द्या असा मोलाचा सल्ला त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. त्यानंतर इयत्ता पहिली ते दहावीच्या सुमारे 200 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कोकाटे मॅडम यांनी केले, तसेच आभार अमृते मॅडम यांनी मानले.
आजच्या या सोहळ्याचे सौंदर्य वाढविण्यासाठी मान्यवर उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचं पुनश्च एकदा आपल्या प्रशालेच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि स्वागत करते. आणि अशा मान्यवरांचं सन्मानपूर्वक स्वागत नक्कीच आपण आपल्या गीतातून केलेलं आहे. मान्यवरांची उपस्थिती म्हणजे आमच्यासाठी प्रेरणेचा स्रोत आहे आणि त्यांच्या आगमनाने सोहळा उजळून निघणार आहे. मी मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री सानप सरांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मित्रांनो, आजच्या या मंगल सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे आपले मान्यवर पाहुणे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात कर्तृत्वाची झळाळी आणि समाजासाठी योगदानाची प्रेरणा दडलेली आहे आणि अशा व्यक्तींचा परिचय आपणास होणं महत्त्वाचं आहे. मी आपल्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय राऊत सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्व मान्यवरांचा परिचय करून द्यावा.
आज या ठिकाणी मला जे मान्यवर या ठिकाणी लाभलेले आहेत त्या मान्यवरांचं कौतुक करण्यासाठी मी इथे उभा आहे आणि मी अभिमानाने त्यांचं कौतुक करणार आहे. मी असं म्हणेन की कौतुक म्हणजे तरी काय असते, आपल्याच कर्तृत्वाची मिळालेली थाप असते, सहजासहजी ती मिळत नसते. त्यासाठी कष्टाने परिस्थितीशी झुंजावे लागते आणि अशीच आपल्या कर्तृत्वाने मोठी झालेली माणसे, मोठ्या झालेल्या व्यक्ती आज आपल्याला पाहुण्या म्हणून लाभलेले आहेत आणि त्यांचं कर्तृत्व सांगताना मला खूप आनंद होत आहे. मित्र हो, सन्माननीय श्रीमती शांता पुजारी या आपल्याला आज पाहुण्या म्हणून लाभलेले आहेत. Head of procurement head, CSR head, South Asia region. त्यांचं एज्युकेशन आहे BE production, post आहे सप्लाय चेन मॅनेजमेंट, तसेच त्या पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहेत. एक फार मोठ्या व्यक्ती आहेत त्या आणि आज आपल्या या कार्यक्रमासाठी पाहुण्या म्हणून आलेल्या आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी लोकरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. ते त्यानंतर दुसरे पाहुणे सन्माननीय श्री मिलिंद पाटील, Head of Administration, South Asia region. यांचं शिक्षण आहे BCom MBA. ते ऑपरेशन्स मॅनेजमेंट या पोस्टवर आहेत. हुशार व्यक्तिमत्व आहे त्यांचं. असे हे आपल्याला आज या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. मी त्यांचा सत्कार करण्यासाठी आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सन्माननीय विजयजी देसाई साहेब यांना विनंती करतो की त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. धन्यवाद देसाई साहेब. 1988-89 SSC batch, 90-91 HSC batch म्हणजे 12वीची बॅच. अशी व्यक्ती म्हणजे सन्माननीय श्री पुरुषोत्तम देवधर, आपल्याच खारेपाटण गावचे. ब्युरो व्हेरिटास कंपनीमध्ये ते ॲडमिन मॅनेजर आहेत. अतिशय हुशार व्यक्तिमत्व असणारे हे पाहुणे, पाहुणे म्हणण्यापेक्षा आमचेच आहेत ते. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमच्या संस्थेचे संचालक, सिनियर कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय AD. Kamble sir यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
धन्यवाद. त्यानंतर सन्माननीय विशालजी देसाई, सेवा सहयोग फाउंडेशन ठाणे येथे ते कोऑर्डिनेटर आहेत. त्यांचं शिक्षण आहे MSW. पूर्ण वेळ ते सेवा सहयोग फाउंडेशन येथे ते कार्यरत असतात. 12 वर्ष झाली त्यांना. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय सानप सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सन्माननीय श्री गणेश प्रकाश बाबल हे ब्युरो व्हेरिटास या कंपनीमध्ये नोकरीला आहे. ॲडमिन सुपरवायझर या पोस्टवरती आहेत. आमच्या देवगड तालुक्याचे रहिवासी आहेत ते. यांचा सत्कार करण्यासाठी मी पुनश्च आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी लोकरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद लोकरे साहेब.
विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या प्रशालेमध्ये ब्युरो व्हेरीटास इंडिया कंपनी आणि सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहोत. कोणताही विद्यार्थी त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये अशा गरजू विद्यार्थ्यांना ही संस्था नेहमीच प्रोत्साहन देत असते. मुंबई अंधेरी येथील ब्युरो व्हेरीटास कंपनीच्या CSR फंडातून आणि सेवा सहयोग फाउंडेशनच्या सहकार्याने अशी अनेक शैक्षणिक कार्यक्रम ही संस्था राबवत असते. ब्युरो व्हेरीटास ही फ्रेंच कंपनी आहे आणि ज्याचे मुख्यालय हेड ऑफिस पॅरिस येथे आहे आणि ही कंपनी टेस्टिंग, इन्स्पेक्शन आणि सर्टिफिकेशन या क्षेत्रामध्ये कार्य करते. त्याचप्रमाणे सेवा सहयोग फाउंडेशनचा प्रवास जर जाणून घ्यायचा म्हटला तर सेवा सहयोगची कल्पना सुमारे एक दशकापूर्वी रुजली आणि त्याची छोटीशी अशी सुरुवात झाली. ही फक्त एक ठिणगी होती समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचण्याची. विविध समुदायांची सेवा करताना सेवाभावी संस्थांच्या क्षमता मजबूत करण्यासाठी मदत करण्याची त्यांची उत्कट इच्छा होती. आज सेवा सहयोग फाउंडेशन म्हणजेच SSF ने शिक्षण, महिला सक्षमीकरण, आरोग्य, पर्यावरण, ग्रामीण विकास आणि मुलांची सर्वांगीण वाढ यासारख्या विविध क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे. आणि SSF म्हणजेच सेवा सहयोग फाउंडेशन या विविध प्रकल्पातून सुमारे 6 लाखाहून अधिक व्यक्तींना याचा लाभ झालेला आहे. राष्ट्र उभारणीच्या स्पष्ट उद्दिष्टासह SSF मुख्यत्वे शिक्षण आणि कौशल्य विकासाद्वारे मानवी संसाधनाचा सर्वांगीण विकास करून समाज घटकांना सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करते. SSF 700हून अधिक शाळा, 250 NGO, 200 कंपन्या, 25,000हून जास्त स्वयंसेवक आणि 1 लाख व्यक्तिगत देणगीदारांच्या पाठिंब्याने हा टप्पा गाठू शकलेला आहे. यानंतर मी कार्यक्रमाच्या पुढे जाताना आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सानप सरांना विनंती करेन की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावे.
सन्माननीय व्यासपीठ, काय नको वाजवूस. तुम्ही कशाला आलाय माहिती आहे का? इथे कशाला बोलवलंय तुम्हाला इकडे वरती हॉलमध्ये? काय देणार आहेत तुम्हाला? तुम्हाला काय देणार आहेत का? बॅग आणि हा, त्यासाठी सगळेच विद्यार्थी आपण इथे जमलेलो आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याला इथे जमलेला एक स्कूल बॅग मिळणार आहे मोफत. प्रत्येक विद्यार्थ्याला त्यामध्ये वह्या असणार आहेत, डिक्शनरीज असणार आहेत आणि इतर शैक्षणिक साहित्य असणार आहे. आणि त्याचं मोफत वितरण एका कंपनीचे काही अधिकारी तुमच्या समोर, खूप मोठे लोक तुमच्या समोर इथे उपस्थित झालेले आहेत. आणि हे मोफत तुम्हाला का देत आहेत कोण सांगेल का? आणि ते सुद्धा अधिकारी झालेले आहेत. ते एका ग्रामीण भागातून, कुठल्या तरी खेड्यातून असे तुमच्यासारखे शिक्षण घेऊन पुढे गेले आणि त्यांना कुठेतरी वाटलं की आपल्या पाठीमागे राहिलेले जे विद्यार्थी आहेत ग्रामीण भागात, खेड्यापाड्यात जे शिकतायत त्यांना आपण मदत करूया की जेणेकरून तुम्ही सुद्धा त्यांच्यासारखे भविष्यकाळात काय व्हाल, मोठे अधिकारी व्हाल. आणि तुमच्यातला आता पहिली दुसरीचा बसलेला विद्यार्थी, तिकडे आठवी नववीचे बसलेले विद्यार्थी, ते सुद्धा कधीतरी इकडे पुढे येतील अधिकारी झाल्यानंतर आणि मग दुसऱ्या नवीन छोट्या छोट्या मुलांना मदत करतील. या मदतीच्या भावनेतून तुम्हाला मदत करायला, तुमच्या शिक्षणाला मदत व्हावी या हेतून हे सगळे मान्यवर मुंबईहून रात्रभर प्रवास करून या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत की जे तुम्हाला मदत करू इच्छित आहेत. खूप भाग्यवान आहात तुम्ही, किंवा आपली शाळा म्हणूया की आपल्या शाळेतील एकूण 200 विद्यार्थ्यांना हे एक शैक्षणिक साहित्य किंवा या किटचं वाटप केलं जातं. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही एक संख्येनं मोठी संख्या आपली घेतलेली आहे त्यांनी. त्याला एक कारण आमचे माजी विद्यार्थी तिथे देवधर साहेब बसलेले आहेत, त्यांच्या प्रयत्नानं हे शक्य झालेलं आहे. म्हणजे आपल्याच शाळेचा बघा, आपल्या शाळेचा तुमच्यासारखा एक विद्यार्थी इथे 5वीपासून 12वीपर्यंत शिक्षण घेतो, त्याच्यानंतर पुढचं उच्च शिक्षण पूर्ण करतो, एका चांगल्या नामवंत कंपनीमध्ये नोकरी करतो आणि ते करत असताना इतरांच्या सहकाऱ्यांच्या सहभागानं किंवा कंपनीच्या आणि इतर काही माध्यमांच्या मदतीनं तुम्हालाच मदत करण्यासाठी येतो. इतक्या चांगल्या प्रतीचं त्यांना शैक्षणिक मूल्य त्यांच्याकडे होतं, शिक्षण त्यांनी घेतलेलं होतं, तुमच्यातही ते रुजावं, तुम्हीही चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं. तुम्हाला बॅग का देणार आहे, तुम्हाला वह्या का देणार आहे, तुम्हाला पुस्तकं का देणार, तुमच्या पालकांना त्रास होऊ नये, लोड येऊ नये त्यांना, किंवा त्यांना देताना असं वाटतं का म्हणे की कुठून पैसे आणू. खूप बिकट परिस्थिती असते बऱ्याच पालकांची. तर याची जाणीव तुम्हाला असावी आणि तुम्ही केवळ काय केलं पाहिजे, विद्यार्थ्याचं काम म्हणजे अभ्यास करणे. तुम्ही अभ्यास करता की नाही? सगळे अभ्यास करता? जास्तीत जास्त अभ्यास करणे हे तुमचं विद्यार्थी म्हणून ध्येय असलं पाहिजे. तुमचं काम काय आहे तर तुमचा अभ्यास, आणि तो खूप अभ्यास करून आपणही असं मोठं व्हावं असं स्वप्न तुम्ही बाळगावं आणि ते पूर्ण करून दाखवावं, यासाठी मदत करण्यासाठी आलेल्या या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद सर. विद्यार्थी मित्र हो, ही जी ब्युरो व्हिरीटास कंपनी आणि सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे, या संस्थेचं शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात जर योगदान बघितलं तर खरोखरच उल्लेखनीय असं त्यांचं योगदान आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, अडचणी कमी व्हाव्यात, प्रत्येक मूल शिकावं, उजळून निघावं ही त्यांची धारणा आहे. आणि म्हणून खरोखरच इतका लांबचा प्रवास करून ते आपणापर्यंत आज पोहोचलेले आहेत. पुन्हा एकदा आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून इथे स्वागत करूया आणि त्यांना त्यांचं अभिनंदन सुद्धा करूया, कारण आमच्या या खेडोपाड्यातील विद्यार्थ्यांपर्यंत त्यांनी अशी ही आपली जी काही मदत आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महान काम केलेलं आहे. मी आदरणीय शांता पुजारी मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आमच्या मुलांसमोर आपलं मनोगत व्यक्त करावे. पुजारी मॅडम.
नमस्कार. झालंय सगळ्यांचे नाश्ता वगैरे? थोडा आवाजाने बोला. नमस्कार. भारत माता की, भारत माता की. अच्छा, तुम्ही हे ऐकलंय, मुलगी शिकली आणि मुलगा शिकला.
मुलगा शिकला, मदत मिळाला. रिलेट होतंय का? मुलगी शिकली, प्रगती झाली आणि इथे मुलगा शिकला आणि काय झालं? शाळेला मदत मिळाला. म्हणजे आपल्याला सगळ्यांना काय करायचंय? शिक्षण घ्यायचंय आणि नंतर आपली प्रगती करायची आहे आणि समाजाला काय करायचंय? समाजाला काय करायचंय? मदत. म्हणजे स्वतःची प्रगती तर आपण करतोच आहे, बरोबर? स्वतःची प्रगती म्हणजे आपण शिक्षण घेतो, मोठी नोकरी करणार, संसार करणार, है ना, छान छान घर बांधणार, पण त्याबरोबर आपल्याला अजून काय करायचंय? हा, आपल्या बरोबर जे लोक आहेत ज्यांना गरज आहे त्यांना मदत पण करायची आहे, बरोबर? मग आता तुम्ही किती छोटे छोटे आहात, तुम्ही कसं मदत करणार? काय मदत करणार? हा, म्हणजे आपण जे शिक्षण पण घेतो ना, जर तुला मॅथ चांगलं येतो, तुला इंग्लिश येतं, तुला हिंदी येतं, मग आपण काय करायचं? एकमेकांना जे दुसऱ्याला येत नाही ते आपण शिकवायचं, बरोबर? म्हणजे कॉम्पिटिशन पाहिजे, पण कसं पाहिजे? छान पाहिजे. म्हणजे तुला पण मी शिकवणार, तू मला शिकव, असं आपण करायला पाहिजे. करणार? सगळे एक दुसऱ्यांना मदत करणार. आणि शिक्षणाबरोबर अजून काय करायचंय? तुमच्या इथे किती मोठा ग्राउंड आहे, मग एकदम मस्त काय करायचंय? खेळायचं पण आहे, बरोबर? म्हणजे आपला शारीरिक विकास व्हायला पाहिजे आणि मानसिक. शिक्षणाने काय होतं? मानसिक विकास होतो, बरोबर? बौद्धिक विकास होतो, बरोबर? मग आपल्याला मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक सगळा विकास मस्त करायचा आहे. करणार नक्की? जय हिंद बोला, जय हिंद. मस्त.
Thank you madam. आमच्या मुलांना खरोखरच तुम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे आणि हे तुमचं जे मार्गदर्शन आहे ते नक्कीच त्यांच्या लक्षात राहील. यानंतर मी आदरणीय मिलिंद पाटील सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
मी बसूनच बोलतो, ठीक आहे. नमस्कार. आता मला सांगा, तुम्ही शाळेत येण्याचं म्हणजे तुम्ही शाळेत येता तर काय कुठल्या आवडीने येता? आवडीने येता की आई वडील पाठवते म्हणून येता? तो तुला आई वडील पाठवते म्हणून येतो का? तो हसतोय.
बरोबर? म्हणजे तुम्ही स्वतः येता, बरोबर, शिकण्यासाठी. हे बघा कसं आहे, दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला आत्ता तुमच्या वयात काय करायचं आहे, सगळे तुमचं एकच काम, महत्वाचं काम आहे की शिक्षण, शिक्षण घ्यायचं आहे, शिकायचं आहे, शिकायचं आहे, शिकवायचं आहे, मैदानी खेळ खेळायचे आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण घरी पण मदत करायची, सगळ्यांना घरच्या कामाला मदत करायची, शेताच्या कामाला मदत करायची. ही सगळी कामं काही लोकांकडे गाई म्हशी असतील, गुरं असतील, ती कामं करायची. ही कामं सगळी करून सुद्धा अभ्यास करायचा. नुसती ती कामं करून अभ्यास नाही करायचा, असं नाही करायचा, नुसती अभ्यास करायचा आणि घरी सांगणार आईला मी काही नाही करणार, असं नाही करत चालेल. हे दोन्ही कामं करायची. अभ्यासाच्या वेळेला अभ्यास आणि बाकी डोक्यात काही नाही ठेवायचं की मला खेळायला जायचंय किंवा इकडे जायचंय तिकडे जायचंय. अभ्यासा व्यतिरिक्त खेळायच्या वेळेला फक्त खेळायचा विचार करायचा. मारामाऱ्या करायच्या नाहीत, सगळेच करतात, ती करायची नाही. हे कोण आहेत माहिती आहे? पुरुषोत्तम दादा, ते इथेच शिकले, त्यांनी पण घरची सगळी कामं केली. म्हणजे घरची सगळी कामं, घरात मदतीला कामं, शेताची कामं, दूध देणं, इकडे सगळ्या घरात, हे सगळी कामं करून शिकून मग आज इथे बसलेत ना. मग तुम्हाला बसायला आवडेल ना इकडे? हो, बस भूक लागले, भूक लागले, बसायला आवडेल इकडे? हा, मग त्या हिशोबाने तुम्ही सगळ्यांनी तसा अभ्यास करायचा. तुम्हाला सगळ्यात एक मुख्य एकच काम आहे तुमच्या वयात की मन लावून अभ्यास करा, मग तुमची प्रगती होईल, बरोबर? आणि आता हे बॅगा तुम्ही घेऊन काय करणार त्या बॅगेचं? आणि त्या पुस्तकांचं काय करणार? उशाखाली घेऊन झोपणार नाही, आपण अभ्यास करणार. ते सगळी व्यवस्थित ठेवायची, ती बॅग व्यवस्थित ठेवायची आणि ते त्या पुस्तकं व्यवस्थित, जसे आम्ही कामावर जातो ते आमच्या कामावर आमच्या बॅगा असतात ते आम्ही व्यवस्थित ठेवतो, तुम्ही तुमच्या शाळेची बॅगा व्यवस्थित ठेवायच्या, बरोबर? अभ्यासाव्यतिरिक्त आपलं हेल्थ किंवा आपली म्हणजे शरीराची जे पण देखरेख पण तुम्ही केले पाहिजे. नख कापणे, केस कापून येणे, लहान मुलांनी ते हे सगळं पाळलं पाहिजे, केलं पाहिजे. करता ना? हो, ठीक आहे. मग आणि तुम्ही आता सगळ्यांनी एक मनात एक विचार ठाम करा की मलाही इथून शिकून बाहेर जायचं आहे, चांगली अधिकारी बनायचे, चांगला बिझनेस करायचा आहे आणि येऊन परत गावीच गावच्या त्यावेळी लहान मुलं असतील त्यांना मदत करायची शाळेला. एवढं कराल सगळे?
Very good. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you sir. एका शिक्षकाची खरी कमाई असते ती आपला विद्यार्थी मोठं होताना पाहणं, यशस्वी होताना पाहणं. तर त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आदरणीय पुरुषोत्तम देवधर सर इथे उपस्थित आहेत, जे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि त्यांना आपल्या शाळेबद्दल, संस्थेबद्दल नेहमीच एक वेगळा ध्यास असतो, धडपड असते आणि त्यांची ही धडपड खरोखरच या कार्यक्रमातून आपल्याला जाणवते. मी सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
ॲक्च्युली मी सर्वप्रथम या शाळेचा विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी. तर पहिलं मी माझे कंपनीचे managers means Milind sir, Shanta ma'am, Ganesh यांचे मी खूप धन्यवाद मानतो, कारण माझ्या एका शब्दापाठी हे इथपर्यंत पोचलेले आहेत आणि आमच्या घरापर्यंत त्यांचे पाय पोचले, याच्याबद्दल मी त्यांचा पहिला धन्यवाद करतो. या शाळेने मला भरपूर काही दिलं. मी पण तुमच्यासारखाच असा बेंचवर बसायचो खाली, त्यावेळी असेच बक्षीस समारंभ वगैरे व्हायचे किंवा पाहुणे वगैरे व्हिजिट करायचे. त्यावेळी पण माझ्या पण मनात असायचं की अरे मी कधी बसणार. ही जी हुन्नरी असते ती फार महत्वाची आहे. म्हणजे मी विचार नाही केला होता की मी या माध्यमातून इथे येईन, पण आम्ही आमच्या शालेय शिक्षणामध्ये किंवा इतर कामामध्ये आम्ही मेहनत करून आम्ही ब्युरो व्हेरिटाससारख्या एका कंपनीमध्ये आम्ही ज्यांचं हेड ऑफिस पॅरिसला आहे आणि हे पूर्ण वर्ल्डमध्ये आमचे जवळजवळ मोर दॅन 65,000 एम्प्लॉई काम करतायत. मुंबईमध्ये पण हजारो लोक काम करतात. आणि ह्या ज्या बॅगा दिलेल्या आहेत त्या बॅगांमध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या कुणी आम्हाला रेडीमेड करून दिलेल्या नाही आहेत. बॅगा चेकिंग पासून बॅगांमध्ये जे वस्तू ज्या आम्ही भरलेल्या आहेत ते आमच्या मोठे अधिकाऱ्यांपासून ते आमच्या ज्युनियर लोकांपर्यंत सगळ्यांनी आपापल्या मेहनतीने ते भरलेले आहेत. प्रत्येकाची क्वालिटी चेक झालेली आहे बॅगांची पण. इव्हन तुम्ही पहिल्या बॉक्स पहिले एक बॅग घेतली, जर पहिल्या बॅगेत जर एक वस्तू असेल तीच वस्तू तुमच्या शेवटच्या बॅगेत वस्तू असेल. अशा आम्ही ऑल ओव्हर the Maharashtra 4000 बॅगा दिलेल्या आहेत आमच्या माध्यमातून. शिवाय 1132 किट्स मीन्स ज्यांना गेल्या वर्षी आम्ही बॅगा दिल्या होत्या त्यांना आम्ही दरवर्षी देत नाही, कारण प्रत्येक मुलाला सवय लागली पाहिजे की ती बॅग आपल्याला प्रॉपरली वॉश करायची आहे. त्यामुळे ज्यांना गेल्या वर्षी बॅग दिल्या होत्या त्यांना आम्ही 1132 ऑल ओव्हर the Maharashtra आम्ही शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे मेहनत आहे आमच्या ऑफिसमध्ये जे जे मुलं माणसाने काम केलंय, मोर दॅन 1010 लोकांनी आमच्या या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि हे जे आमचे अधिकारी बसलेत त्यांनी सुद्धा स्वतः पण मेहनत घेतलेली आहे. आणि जे शालेय रिप्रेझेंटेटिव्ह आले होते त्यातल्या टोटल 72 शाळांनी संपूर्ण आमच्या वातावरण बघितलं. ज्यावेळी जे ठेवलेल्या बॅग्स वगैरे होत्या त्या ज्या ज्या पद्धतीने ठेवल्या होत्या त्या पण आमच्या एम्प्लॉईनेच ठेवले होते. सेवा सहयोगची जी टीम आहे विशाल देसाई त्यांची टीम आणि मी एक CSR हा जो प्रोजेक्टचा मी लीड करतो, तर आम्ही दोघांनी कोऑर्डिनेशन करून आमच्या एम्प्लॉईंच्या माध्यमातून आणि आमच्या एम्प्लॉईंच्या साहाय्याने हा यशस्वी आम्ही कार्यक्रम केलेला आहे.
आता यानंतर आमचं यवतमाळ आणि धाराशिव, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, वाडा, जव्हार, मोखाडा या साईडला पण आमचं वितरण चालू आहे. राजापूरला पण चालू आहे. आज आम्ही मंचाला पण जाणार आहोत. वारगाव, मंचे, राजापूरला कोदवली शाळा आहे आणि एक देवाचे गोठणे शाळा आहे. त्या अशा या कोकण आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या शाळा आहेत. गेल्या वर्षी आम्ही रत्नागिरी जिल्हा कव्हर केला होता. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की प्रत्येकाने प्रत्येक काम हे सेम मानलं पाहिजे, छोटं मोठं मानू नये. शिवाय तुम्ही आज आपण समाजामध्ये वावरत आहोत तर ह्या समाजाचे आपण देणे लागतो. समाज नसेल तर आपल्याला कोणी विचारणार नाही. त्यामुळे तुम्ही पण विचार करायला पाहिजे, आज आपण घेत आहोत, उद्या आपल्याला द्यायचं आहे. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात असली पाहिजे. आज तुम्ही खाली बसलाय, तुम्ही काही वर्षांनी वरती येऊन आमच्यासारखी मदत केली पाहिजे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा आमचा प्रोग्राम आहे. प्रत्येकाने बॅग घेतल्यानंतर बॅगेचा टॅग लावलेले आहेत. टॅगच्या खाली 2 लाईन मोकळ्या आहेत, तिथे प्रत्येकाने आपापलं नाव टाकायचं आहे. कारण सेम कलर सेम असल्यामुळे एकमेकाची बॅग चेंज होऊ शकते. तर टॅगच्या खाली ते आपापली नावं टाका, जेणेकरून रिप्लेसमेंट होणार नाही. पुस्तकं व्यवस्थित वापरा. प्रत्येक पुस्तकावर आम्ही नोटबुकवर ज्यांना ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेले आहेत त्यांची फोटो छापलेले आहेत. तर त्यातून तुम्ही एकदा तरी नजर मारा. काही लोकांना कंटाळा असतो, काय दिले, स्वामी विवेकानंदांचे विचार पण मांडलेले आहेत. तर तुम्ही एक वेळ ते आपल्या नजरेकरून घाला. हे कसं आहे, ते पिक्चर सलमान खान किंवा हे असे हिरो लोकांचे किंवा क्रिकेटर लोकांचे फोटोच्या ऐवजी आम्ही पद्मश्री ज्यांना अवॉर्ड मिळालेले आहेत त्यांचे फोटो आपण छापलेले आहेत. अशा पद्धतीने चांगली क्वालिटी आहे, बॅग्स पण चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि मटेरियल पण चांगल्या क्वालिटीचं आहे. तर आपण आता असं वाटप करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण ह्या विचार करा, चांगला अभ्यास करा, मोबाईलचा वापर कमी करा आणि कुठल्याही कामाला महत्व देऊन तुम्ही जसं आम्ही आज मदत करतोय तुम्ही तसा विचार करून तुम्ही पण भविष्यात आमच्यासारखं मदत करा अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
पहिलीचे क्लास टीचर आहेत, त्यांनी 4 विद्यार्थ्यांना इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांना आपण बॅग वाटप करतोय. बाकीच्या विद्यार्थ्यांना नंतर लगेचच बॅग मिळणार आहेत.